सातारा आर्थिक गुन्हे शाखा आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी केलेल्या संयुक्त कारवाईत खाजगी सावकाराकडून चालू बाजारभावाप्रमाणे एक कोटी सोळा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे एकूण एकशे सेहेचाळीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील फिर्यादी असलेल्या व्यक्तीनं आरोपीकडून एकूण एक कोटी ब्याण्णव लाख रुपये पहिल्यांदा रक्कम दोन पूर्णांक पाच टक्के वती वाढवून दहा टक्के व्याजदरानं घेतली होती. त्या रकमेस फिर्यादी यांच्याकडून पासष्ट तोळे वजनाचं सोन्याचे दागिने आणि पन्नास लाख रुपये किमतीचा प्लॉट तारण ठेवून घेतला होता. फिर्यादीनं सन दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दरम्यान आरोपीस मुद्दल रुपये एक कोटी ब्याण्णव लाख रुपये आणि त्याचे व्याज असे मिळून एकूण एक कोटी बारा लाख सत्याहत्तर हजार पाचशे असे एकूण रुपये तीन कोटी चव्वे चार लाख सत्याहत्तर हजार पाचशे दिले. मात्र सावकारानं द तारण ठेवलेले पासष्ट तोळे वजनाचं सोन्याचे दागिने व प्लॉट परत दिला नाही. फिर्यादीच्या सांगण्यावरून सातारा शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चार ओब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस सह महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला होता. तसेच फिर्यादी यांनी आरोपी यांच्याकडून वेळोवेळी रुपये एकोणीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रथम अडीच टक्के वती वाढवून दहा टक्के व्याजदरानं घेतली होती. त्या रकमेस तारण म्हणून आरोपीनं फिर्यादी यांच्याकडून एक्क्याऐंशी तोळे वजनाचे सोन्याचे दागिने ठेवून घेतले होते. फिर्यादी यांची सन दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दरम्यान आरोपीस व्याजासहित वीस लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकतीस रुपये वेळोवेळी देऊनही त्यांचे एक्क्याऐंशी तोळे वजनाचे सोन्याचे दागिने त्यांना परत केले नाहीत म्हणून वगैरे दिले. मजकुराच्या फिर्यादीवरून सातारा शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे पंधरा ओब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे वीस, चारशे सहा, पाचशे सहा सह महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला होता. नमूद आरोपीच्या विरुद्ध सबळ पुरावा प्राप्त केला व नमूद दोन्ही गुन्ह्यातील खाजगी सावकार आरोपीकडे असणारे दोन्ही फिर्यादी यांचे एकूण एकशे सेहेचाळीस तोळे वजनाचे चालू बाजारभावाप्रमाणे एक कोटी सोळा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले.
आज एक अ, महत्त्वाच्या डिटेक्शन आणि एक रिकव्हरी अ, सातारा पोलीस दलाच्या आर्थिक गुन्हे शाखेत अ, यांनी कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने ही माहिती आज आपण या ठिकाणी आपल्याला देतोय. याच्यामध्ये सुरुवातीपासून मी थोडक्यात आपल्याला या गुन्ह्याची पार्श्वभूमी सांगतो. दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस ह्या दरम्यान ह्या दोन प्रकारचे अ, दोन गुन्हे याच्यामध्ये घडलेले आहेत. जो पहिला गुन्हा आहे सातशे चार ऑब्लिक दोन हजार तेवीस, याच्यामध्ये एका व्यक्ती जो होता त्यांनी अ, या संबंधित जो आरोपी आहे त्याच्याकडनं पैसे घेतलेले होते व्यवसायासाठी. जो सुरुवातीला जे पैसे घेतले होते त्याची टोटल अमाऊंट आहे एक कोटी ब्याण्णव लाख. आणि ह्या पैसे घेतल्यानंतर हा जो संबंधित आरोपी आहे, जो सावकार आहे, खाजगी सावकार आहे, यांनी ह्या व्यक्तीकडनं मोठ्या प्रमाणात पैशाची वसुली केलेली आहे. याच्यामध्ये काही रक्कम ही सोन्याच्या स्वरूपात आणि काही रक्कम ही प्लॉटच्या स्वरूपात या व्यक्तीने स्वतःजवळ घेतलेली होती आरोपींनी. टोटल जी अमाऊंट होती याच्यामध्ये जी वसुली करण्यात आलेली आहे तीन कोटी चार लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये एवढी अमाऊंट या संबंधित फिर्यादीकडनं ह्या आरोपीने खाजगी सावकारीने वसूल केलेली होती. दुसरा जो गुन्हा आहे, हा जो गुन्हा आहे हा देखील सातारा शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे, नऊशे पंधरा ऑब्लिक दोन हजार तेवीस. याच्यामध्ये देखील हाच आरोपी आहे. ह्या आरोपीने अजून एका असंच व्यक्तीकडनं एक्क्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार रुपये अठ्ठ्याण्णव हजार रुपये त्याला दिले होते आणि परत त्याच्याकडनं घेताना ह्या व्यक्तीने वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार अशी रक्कम त्याच्याकडनं वसूल केलेली आहे. याच्यामध्ये देखील एक्क्याऐंशी तोळे सोने या स्वरूपात ह्या आरोपीने ह्या फिर्यादीकडनं पैसे घेतलेले होते. यामध्ये दोन गुन्हे दाखल होते. हा जो गुन्हा आहे हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्क करण्यात आलेला होता. याच्यामध्ये D Y S P Hule madam त्यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Shivaji Bhosale या त्याचा तपास करत होते. या तपास दरम्यान त्यांनी याच्यामध्ये ह्या आरोपी जो आहे त्या आरोपीकडे परत तपास करायला सुरुवात केली. याच्यामध्ये एक संबंधित एक साक्षीदार आम्हाला याच्यामध्ये सापडला. हा जो साक्षीदार आहे हा साक्षीदार याच्यासाठी फार महत्त्वाचा ठरला, कारण या साक्षीदाराकडे सुरुवातीपासून या खाजगी सावकारांनी जे काय पैसे वेगवेगळ्या माणसांना दिले होते त्याची संपूर्ण जंत्री या माणसाकडे, या साक्षीदाराकडे त्याच्याकडे होती. याचा सखोलपणे अभ्यास करण्यात आला आणि अभ्यास करून ही जी संपूर्ण अमाऊंट आहे त्याच्यामध्ये टॅली करण्यात आली. टॅली केल्यानंतर काही ठराविक सोनार आहे त्यांच्याकडे हे सगळे सोने ठेवण्यात आलेले होते. त्या संबंधित सोनारांना नोटीस देण्यात आली आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये हे सगळे जे सोने आहे ते पोलीस स्टेशनला हजर केलेले आहे. त्याच्यामध्ये चांगली गोष्ट अशी आहे की सोने जप्त झाल्यानंतर संबंधित न्यायालयात हा प्रकरण चालला, याच्यामध्ये सुनावणी झाली आणि न्यायालयाने संपूर्ण हे जे अमाऊंट आहे, सोने आहे, हा फिर्यादीला परत करण्यासाठी त्यांनी आता आदेश देखील दिलेला आहे आणि शंभर टक्के जे सोने या फिर्यादींकडनं घेण्यात आलेले होते सगळं सोनं आता परत त्या फिर्यादीला मिळणार आहे, तसा आदेशही निर्गमित झालेला आहे. इनफॅक्ट ह्या प्रेस कॉन्फरन्स नंतर आम्ही ती कारवाई देखील आम्ही करणार आहे आणि त्या फिर्यादींना देखील सगळं सोनं आम्ही परत करणार आहे. महत्त्वाची सूचना अशी आहे की आपल्या सातारा जिल्ह्यात अशा प्रकारचे खाजगी बेकायदेशीर सावकार अ, बरेच आहे. अ, आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी आवाहन करेन की मनी लेंडिंगसाठी लायसन्स होल्डर व्यक्तीकडनंच अ, पैसे घेण्याची शासनाची तरतूद आहे किंवा बँकाकडनं लोन अ, घेण्याची शासनाकडे तरतूद आहे. तर मात्र अशा प्रकारचे बेकायदेशीर, ज्यांच्याकडे परवाने नाही आहे, अशा प्रकारच्या लोकांकडनं अ, पैसे घेतले नाही पाहिजेत, कारण अ, ह्या लोकांची नंतर फार मोठ्या प्रमाणात त्यांची फसवणूक केली जाते, त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जातात, त्यांचे जमीन अ, बळकवले जातात आणि अ, एकंदरीत अ, समाजमध्ये मोठ्या प्रमाणात गोरगरीब अ, जे पब्लिक आहे, ज्यांना प- पैशाची गरज असते, त्यांची पिळवणूक केली जाते. असं आवाहन देखील मी आपल्या माध्यमातून सर्व साताराच्या नागरिकांना करतो.